Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर शहरातील परिवर्तन चौकात एका व्यावसायिकावर चाकू हल्ला केल्याची धक्कादायक घटना गुरुवारी एकोणीस डिसेंबर रोजी रात्री साडेदहा वाजता घडली आहे. यात दोन भावांसह त्याचे वडील जखमी झाले आहेत. यातील एकाची प्रकृती चिंताजनक असून त्याला छत्रपती संभाजीनगर येथे दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी मुक्ताईनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मुक्ताईनगर शहरातील परिवर्तन चौकात मंगेश रमेश खेवलकर यांचे तुळजाई शॉपी नावाचे दुकान आहे. नेहमीप्रमाणे गुरुवारी एकोणीस डिसेंबर रोजी रात्री साडेदहा वाजता मंगेश खेवलकर, त्यांचे भाऊ रवींद्र रमेश खेवलकर आणि वडील रमेश देवचंद खेवलकर हे दुकान बंद करून घरी जाण्यासाठी निघाले. त्यावेळी अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावर चाकू हल्ला केला. यात मंगेश खेवलकर हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यामुळे त्यांना मंगेश खेवलकर येथील उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर रवींद्र खेवलकर व त्यांचे वडील रमेश खेवलकर यांना मुक्ताईनगर शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या संदर्भात मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात अज्ञात हल्लेखोरावर खोला खोराविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. दरम्यान हा हल्ला कोणत्या कारणामुळे झाला याची माहिती अद्याप स्पष्ट झालेली नाही. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.